नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
विहिरीत पोहताना मामाचा मृत्यू, दोन भाच्यांना सोडून परतल्यावर झाला दुर्दैवी अपघात. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे पोहण्यासाठी गेलेल्या कर्नाटकातील गवंडी कामगाराचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली आहे. मृत व्यक्तीचे नाव विजय दुलभा गावडे, राहणार देवळी, जिल्हा कारवार, कर्नाटक, सध्या राहणार हेरले असं आहे. विजय गावडे हे गवंडी कामासाठी हेरले येथे आले होते. त्यांनी आपले दोन भाचे आदित्य आणि वेदांत यांना घेऊन हवालदार मळ्यातील विहिरीवर पोहण्यासाठी गेले होते. पोहून झाल्यानंतर भाच्यांना वर सोडून ते पुन्हा विहिरीत उतरले, मात्र नंतर ते वर आलेच नाहीत. त्यांचा चुलत भाऊ अभिषेक गावडे, वय 24, यांनी पाहिल्यानंतर तातडीनं ही माहिती गावकऱ्यांना दिली. त्यानंतर इचलकरंजीतील जीवनमुक्ती सेवा संस्थेच्या मदतीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवून विजय गावडे यांचं प्रेत विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाणे, स्वप्नील मोहिते, तेजस कांबळे आणि किरण बिंदगे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.